चला नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता मी निघालो आहे वैरण आणण्यासाठी. तरी आता जात आहे बघा वैरण आणायला. आणि पाऊस आणखीन काही थांबत नाही आहे. आणि सोयाबीनचे पण वाळू घातलं होतं, सोयाबीनचे पण वाट लावून टाकली. आणखीन काल पाऊस मोठा झाला, एक तास पाऊस एकदम जोरात होता. आणि हे बघा, ही नवीन लागवड केलेली आहे आंब्याची, पूर्ण भरपूर असं नंबर एकचं ठिकाण आहे आपल्याकडे. आणि जायचं म्हणलं की चिखलामध्ये गुडघ्या इतके पाय जात आहेत. बघा, जनावर ओरडायला लागले, त्यांना वैरण आणण्यासाठी जात आहे. तरी बघा, बघा हे चिखल कसं आहे. त्या चिखलातून प्रवेश करावा लागतो वैरणीचा भार आणायला. बघा कसं आहे चिखल रानामध्ये, भयानक चिखल आहे. तरी यामधून आपल्याला चारा घेऊन जायचा आहे. बघा कसे हे बाग आहेत आंब्याची. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. हे बघा, 15 फुटाचा अंतर आणि 10 फुटावर एक झाड लावलेलं आहे आपल्यापाशी. पूर्ण आंब्याची बाग आहेत. आता मी निघालो आहे आता माझ्या जोडीदारपाशी, त्यांना कामाला घेतलेलं आहे. कामासाठी एक माणूस घेतलेला आहे आपल्या हाताखाली.
बघा, आम्ही यांच्यापाशी पोहोचलो आहे, दोर्वे साहेबापाशी पोहोचलो आहे आत्ता. हे बघा, दोर्वे साहेब आपल्यापाशी आहे, ते बघा वैरण कापत आहेत. तरी कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करायला विसरू नका. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता घेऊन जातो वैरणीचा भारा. धन्यवाद, बाय बाय.